सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
पेठवडगाव मिणचे रोडवर आवळे पेट्रोल पंपसमोर पोलीस स्टेशनच्या भिंतीला लागून चक्क गटारीवर पत्र्याची शेड उभारली आहे. शेड गटारीवर उभारले असल्याने पावसाळ्यात पावसाच्या पाण्यासोबत गटारीतील घाण आणि कचरा वाहून येऊन तिथं साचतो आणि पुढे पाणी जायला वाव नसल्याकारणाने गटारी तुंबतात. ते पाणी रस्त्यावर आणि समोरील बाजूस असणारी घरे, दुकाने याकडे वळते. तसेच समोरील बाजूस एक मोठे हॉस्पिटलही आहे. त्यामुळे या ठिकाणी असणाऱ्या रुग्णांनाही याचा त्रास सहन करावा लागतो. मेन रोड असल्याकारणाने रस्त्यावर पाणी साचल्यामुळे वाहतुकीस त्रास होतो व अपघातही होतात. आधीच पेठवडगावमध्ये वाहतुकीचा त्रास होत आहे आणि त्यात हे अतिक्रमण असल्यामुळे हे अतिक्रमण अधिकृत आहेत की अनधिकृत असा सवाल नागरिक करीत आहेत. लाईव्ह मराठीसाठी सुमेध कांबळे आणि सुशांत खिलारे, पेठवडगाव.